नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत त्र्यंबकेश्वर इथे फेरीसाठी.
तरी मला डाऊट होता.
सो आज इथं भरपूर पाऊस आहे, तर बघत असाल तुम्ही, बघत असाल इथे इतका धोधो पाऊस पडत आहे. सो आता आम्ही रेनकोट घालून तयारी करणार आहोत फेरी करायची.
चला तर आता आपण निघूया ब्रह्मगिरीच्या प्रवासाला. पहिलं त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन, मग आता कुशाव्रतावर जाणार आहोत. कुशाव्रतावर दर्शन घेऊन मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. ओ सत्यम शिवम सुंदरम.
सो आता आपण विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आलेलो आहोत. मित्रांनो, सुरुवातीला हे मंदिर लागतं, तिथं दर्शन घेऊन मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. सो माझ्या मागे बघतच असाल की छोटंसं तळं साचलेलं आहे पाण्याचं. तिथून पुढे थोडंसं जवळ थोडंसं लांब गेलं तर इथे ब्रह्मगिरीचा जो पहिला टप्पा असतो, म्हणजे जो प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे, तिथून पुढे आपल्याला एक तिकीट काढावं लागतं, per person thirty rupees charge. तर तिथून पुढे गेल्यावर एक सुंदर असा झरा लागतोय तुम्ही पाहतच असाल. आणि डोंगराळ भाग असल्यामुळे जे पाऊस पडतो त्याचं पाणी खाली मुळत आहे.
ओ झिम्माड पाऊस तू नको जाऊस, चुकार ओठ हे बोले. तुझ्यात मी अन माझ्यात तू, कसे दोघात जग हे न्हाले.
थोडंसं कठीण जाते चालता चालायला, पाण्या वाहता प्रवाह आहे त्याच्यामुळे. बघण्यासारखं तर खूप सारं आहे इथे, वाहतं पाणी, डोंगर भाग आणि ते झाडावर इकडून तिकडे उड्या मारणारी माकडं.
Muy calentón, porta de necio, mi mujer me dio un botón. Estoy contento, muy calentón, y toda mi ropa la tiró por el balcón. Tú quieres, yo quiero, pero es que yo soy muy cuero. A ti te gusta el dinero y la interesada yo no la quiero. Yo te soy sincero, cero mata cero.
आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है.
तिथे काय आम्हाला थांबायचं अजून डोंगरावर चढून वरून जायचं आहे. सो आम्ही तयारी करत आहोत मनाची, कारण वरती खूप वारं, वादळ, पाऊस तिन्ही एकसाथ आहे. बघताय ना कसा वारा चाललाय.
आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है.
इथे जवळच आपण आलो आहोत ब्रह्मगिरी मंदिराजवळ. आता तिथे दर्शन घेणार आहोत. ब्रह्मगिरी मंदिर हे मुख्य मंदिर आहे, आपण जिथे आता दर्शन घेणार आहोत. ब्रह्मगिरीच्या थोडंसं पुढे गेलं तर गंगा नदीचं उगमस्थान आहे. गंगा नदी म्हणजेच गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. गौतमी गौतमी गंगा असे सुद्धा या गोदावरी नदीला नाव देण्यात आलेलं आहे आणि मूळ गंगा म्हणजेच गोदावरी. असं म्हटलं जातं, गणेशजींनी गाईचं रूप घेऊन गौतम ऋषींच्या शेतामध्ये धान्य खाल्लं. ही गोष्ट बघितली नारद मुनींनी. नारद मुनींनी गौतम ऋषींना सांगितली आणि गौतम ऋषींना याचा आला राग आणि त्यात गौतम ऋषींकडून रागाच्या भरात गोहत्या झाली. थोड्या वेळाने राग शांत झाल्यावर त्यांना त्यांची चूक कळाली. त्यांना या गोष्टीचा पश्चाताप झाला. ते महादेवांकडे गेले. महादेवांकडून याबद्दल उपाय मागितला. महादेवांनी त्यांना बारा वर्ष तपस्या करायला सांगितली. गौतम ऋषींनी महादेवांना प्रार्थना केली, जगाच्या कल्याणासाठी गंगा नदीला इथे अवतरित करावे. मग काय, महादेवाने गंगा नदीला आपल्या जटामध्ये धारण करून ती पृथ्वीतलावर आपल्या जटा आपटल्या आणि तिथे तिथे गंगा नदीला प्रकट केले. अशा प्रकारे गंगा नदीचा उगम इथे झालेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ब्रह्मगिरीचा प्रवास? खरं तर खूप आनंद झाला मला. नवीन नवीन ठिकाणं तुम्हाला दाखवता आली, त्यामागची कहाणी मला कळाली आणि मी ती तुम्हाला सांगितली. अशा प्रकारे जर तुम्हाला माझा नक्की आवडला असेल हा ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. ओम नमः शिवाय.